तहसीलदारांनी पवन ऊर्जा कंपनीला काढली नोटीस, एकोणतीस जानेवारीपर्यंत पुरावा सादर करण्याचे आदेश. पवन ऊर्जा कंपनी सुझलॉन आणि तिची उपकंपनी सर्जन रिअल्टीज यांनी नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील सुमारे वीस पंचवीस गावामध्ये आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर केलेल्या अवैध अतिक्रमण तसेच मागासवर्गीय दोनच्या नव्या शर्तीच्या जमिनीवर उभारलेले टॉवर विरोधात समितीचे अध्यक्ष अरुण रामराजे यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलन करण्यात येऊन न्याय मिळावा यासाठी निवेदनं देण्यात आले आहेत. वीस वर्षाच्या लढ्याला यश मिळणार असल्याची शक्यता दिसत असून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेत प्रशिक्षणार्थी प्रशासकीय सेवेतील अधिकारी तहसीलदार जी व्ही एस पवनदत्ता यांना शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन सदर प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. पवनदत्ता यांनी यंत्रणेसह जमीन गेलेल्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.